आणि या माध्यमातून स्वरूप आज आगळं वेगळं हे भगवान गोरवा.
आता एवढ्या महाराष्ट्रामध्ये गाजणारा सप्ताह, भाविक मोठ्या प्रमाणामध्ये आलेत, वेशभूषा तुम्ही करतायत, काय मनामध्ये धाकधूक होती?
धाकधूक तर मी लाखो समाजासोबत करत असतो. इथं आगळं वेगळं म्हणजे आपले नामदेव महाराज शास्त्री डॉक्टर त्यांच्या कार्यक्रमात आज पहिल्यांदा वेळ मी करतोय बुवा. मला आगळं म्हणजे वेगळी फिलिंग निर्माण होते. आज चला बुवा, या बाबांच्या सानिध्यातून एवढ्या मोठ्या स्टेजवर आपण आपली वेशभूषा कला दाखवतो, सादर करतोय, हेच मला मनामध्ये आनंद वाटतोय.
काय पिंपळनेरकरांचा एवढा उत्साह बघून, एवढी ऊर्जा त्यांच्यामध्ये निर्माण झालेली आम्हाला पाहायला मिळते, काय नेमकं वेगळा तुम्हाला अनुभव दिसतो?
आज सर्व समाज, सर्वसाधारण सर्व गावातील वारकरी असतील, गाव बाहेरचे वारकरी असतील, ज्या भगवान बाबांच्या गडाला सर्व जुळून येते. एक.